नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. आषाढ महिन्याचे कोणालाही माहीत नसलेले महत्त्व नक्की ऐका. नंबर 1, आषाढ महिन्यात सर्व शुभ कामे बंद केली जातात. नंबर 2, या महिन्यात लक्ष्मीनारायणाची एकत्र पूजा केल्याने. नंबर 3, या महिन्यात केलेल्या यज्ञाचे फळ अनंत पटीने प्राप्त होते. असं मानलं जातं की जो कोणी या काळात खऱ्या मनानं भगवान नारायणाची आराधना करतात त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळवण्यासाठी आषाढ महिन्यात श्री हरिविष्णू, भोलेनाथ, दुर्गादेवी आणि हनुमानाची पूजा करावी. आषाढ महिना यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी शुभ आहे. वर्षातील 12 महिन्यांमध्ये आषाढ महिना हा एकमेव महिना आहे ज्यामध्ये यज्ञ केल्याने त्याचे फळ लवकर प्राप्त होते. एवढेच नाही तर यासोबतच जीवनात सुखसमृद्धीचे आगमन होते. ह्या महिन्याला आषाढ महिना का म्हटलं जातं? आषाढ महिन्याचा संबंध पूर्व आषाढ आणि उत्तर आषाढ नक्षत्राशी आहे. आषाढातल्या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा नक्षत्रांच्या मधात असतो, त्यामुळे या महिन्याला आषाढ असं म्हटलं जातं. भगवान विष्णूच्या पूजेचं महत्त्व म्हणजेच आषाढ महिन्यात भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. याशिवाय याच महिन्यात दान पुण्याला खास महत्त्व दिलं गेलंय. आषाढाच्या महिन्यातच गरमी आणि उष्णताही असते, त्यामुळे छत्री, पाण्यानं भरलेली घागर, खरबूज, टरबूज, मीठ आणि आवळ्याचं दान चांगलं मानलं जातं. 4 महिन्यांची शुभकार्य बंद. तर यामध्ये याच महिन्यात देवशयनी किंवा हरिशयनी एकादशी असते. याच दिवशी जगाचे पालन करते भगवान विष्णू 4 महिन्यांच्या शयनासाठी निघून जातात. त्यामुळे या काळात सर्व शुभकार्य बंद केली जातात. 4 महिन्याच्या ह्या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. चातुर्मासाची सुरुवात शुक्ल एकादशीला होऊन कार्तिक शुक्ल एकादशीला संपते. आषाढ महिन्यात काय करावे तसेच काय करू नये? नंबर 1, आषाढात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभ कार्य करू नयेत. या दिवसापासून देव झोपी जातात असा समज आहे. नंबर 2, या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसंच जास्तीचं मसालेदार अन्नही सेवन करू नये असं सांगण्यात येतं. या महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही सांगण्यात येतं. नंबर 3, आषाढ महिन्यात पाणी वाया घालू नये. शास्त्रामध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाहीत.
नंबर 4, आषाढ महिन्यात विष्णूंची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानण्यात येतं. नंबर 5, आषाढ महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी. यानं सूर्य प्रसन्न होतो. नंबर 6, आषाढ महिन्यात छत्री, पाण्यानं भरलेला माठ, टरबूज, मीठ आणि आवळ्याचं दान करणं फलदायी असल्याचं मानण्यात येतं. नंबर 7, आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानं पुण्यफळाची प्राप्ती होते, तसंच अपार धनलाभही होतो असंही शास्त्र सांगतं. आषाढ महिन्याच्या आगमनापूर्वी लोकांनी काही खास नियम किंवा उपायांचे पालन केले पाहिजे. नंबर 1, या महिन्यात तुम्ही लवकर उठून ओम नमः शिवाय आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः चा जप करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही या काळात ध्यान देखील करू शकता. या महिन्यात सूर्योदयापूर्वी उठून अंघोळ करून सूर्याला जल अर्पण करावे. नंबर 2, गरीब आणि गरजूंना पैसे आणि अन्नधान्य दान करा. तुम्ही कपडे आणि छत्र्याही दान करू शकता. नंबर 3, तीर्थयात्रेला जाणं देखील या काळात आशीर्वाद देते. आरोग्य चांगले राहते आणि मानसिक शांतीही मिळते. नंबर 4, गुरुपौर्णिमा देखील याच महिन्यात येते आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या गुरु किंवा गुरूंचा आदर केला पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. नंबर 5, आषाढ महिन्यात भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच सुख आणि समाधान मिळण्यासाठी जलदेवाची पूजा करता येते. याशिवाय भगवान सूर्य आणि भगवान मंगळाची पूजा केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.